राधानगरी तालुक्यातील मांजरखिंड ते काळम्मावाडी या 4.5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे काम 68 लाख रुपये खर्च करून नुकतेच करण्यात आले आहे. मात्र या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राधानगरी तालुका युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. रस्त्याचे काम चुकीच्या पद्धतीने सुरू असल्याबाबत प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांच्या वारंवार निदर्शनास आणून देऊनही याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे.
मांजरखिंडी ते दुधगंगा धरणपर्यंत जो रस्ता मंजूर झालेला शासन कोट्यातून 3700 मीटरचं काम आहे, त्यासाठी शासनाकडून 68 लाखाचा निधी आला आहे, पण तो पूर्णपणे बोगसरीचा काम केलं गेलं आहे. हे जर चांगल्या पद्धतीचे काम जर झालेलं नाही तर जनतेचा टॅक्समधून आलेला पैसा हे कोणाच्या बापाचा पैसा नाही.
जनतेचा हा पैसा जनतेपर्यंत चांगल्या पद्धतीने जनतेला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीने शासनाने हे मंजूर केलेलं असताना हे मधले कॉन्ट्रॅक्टर आणि शासन प्रशासन हे यामध्ये लक्ष न देता हे चुकीच्या पद्धतीनं रस्त्याचं काम झालेलं आहे.
यावेळी युवासेना तालुका प्रमुख रणजित काशीद, उपतालुका प्रमुख बाबूराव चव्हाण, शशिकांत पाटील, प्रल्हाद देसाई, प्रशांत संधी आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.